नाच गं घुमा. मृणाल वझे हिची कथा माझ्याकडे आली पहिल्यांदा आणि मी खूप वेळ शांत बसून राहिलो. बऱ्याचदा ना आपली स्वप्न आयुष्याच्या प्रवासात हरवून जातात. एखादी घटना घडते, ते स्वप्न हाताशी लागतं, पुन्हा एकदा जगावंसं वाटू लागतं, जगण्याचा अर्थ कळू लागतो. कुठून तरी अतिशय थकलेल्या हातांमधनं दाद मिळते आणि मग दुसऱ्या दिवशी डोळे उघडायचं कारण मिळतं. नाच ग घुमा. लेखिका मृणाल वझे, सादर करते केतकी करंदीकर.
मानसी बाहेर पडली घरातून तिच्या संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी. मी मात्र खिडकीतच उभी, पडद्याआड, तिला मनोमन शुभेच्छा देण्यासाठी. तिला मी बाय केलेलं कधीच आवडत नाही. कायम तिरस्कारच असतो तिच्या नजरेत माझ्यासाठी. बापासारखीच ती. ती लहान असताना घर सोडलं. कारण खूप, पण कधी जाणवू नाही दिलं तिला. मानसीला घेऊन घरातून बाहेर पडले. पडले, खूप झगडले. आईनं आश्रय दिला. आम्ही दोघींनी मिळून वाढवलं तिला. सगळं मनासारखं करू दिलं. लहानपणापासून नाचाची आवड, कथ्थक शिकवलं. चांगली दहा वर्ष शिकली. आता तर काय म्हणे सालसा शिकायचाय, तेही शिकवलं. त्यालाही नाही म्हटलं नाही कधीच, उलट प्रोत्साहन दिलं.
पण तरी सतत नाराजी. सवय झालीय म्हणा. नेहमीप्रमाणे आता तिच्या खोलीत प्रवेश करायलाच हवा. कपाट पूर्ण बेडवर आलंय. काय हवं होतं कुणास ठाऊक. मिळालं तरी का काय हवं होतं ते? विचारलंही नाही आणि विचारणारही नाही. आवरता आवरता एक अनमोल गोष्ट हाताला लागली. हरखूनच गेले मी. अंगात संचार झाला, हात शिवशिवले. तिरस्कार, नाराजी अशा भावनातून कधी बाहेर पडले हे कळलंच नाही. हात पायाशी गेले आणि सराईतपणे एक टोक अंगठ्याला धरून मी घुंगरू लपेटत गेले. थकलेली, ओझ्याने वाकलेले मी अचानकपणे ताठ झाले आणि वीस वर्षापूर्वीची गिरकी एकदम पूर्ण केली. नमस्कार करून तत्काराला सुरुवात केली. काही विसरलेच नव्हते मी. एक एक गिरकी घेऊन त्यावरची धूळ झटकत गेले आणि बेभान होऊन नाचत राहिले.
नाचणारी नर्तनी लय मी, घुंगरांची थिरकणारी किणकिणही मी. नाचणारी
घुंगरू काचत होते पायाला, पण मन मोकळं होत होतं. किती वेळ गेला कुणास ठाऊक. अचानक दाराकडे धडपडलेल्याचा आवाज आला आणि एकदम मी भानावर आले. अंथरुणातून उठायला मदत लागलेली आई कशीबशी भिंतीला धरून उभी राहत होती. अंगात जोर नव्हता. टाळ्यांसाठी हातावर हात पडत होता, पण आवाज येत नव्हता. आणि माझ्या कानात मात्र रंगमंचावरील टाळ्यांचा कडकडाट येत होता.
आणि आईच्या डोळ्यातून प्रेम आणि अश्रू.
नाचणारी नर्तनी लय मी, घुंगरांची थिरकणारी किणकिणही मी. नाचणारी नर्तनी लय मी, घुंगरांची थिरकणारी किणकिणही मी.